पोटनिवडणूक हातकणंगले नगराध्यक्ष पदासाठी संजय चौगुले यांचा अर्ज दाखल. पोटनिवडणूक नगराध्यक्ष पदासाठी संजय कुंडलिक चौगुले यांनी प्रमोद थोरात यांच्या जाहीर पाठिंब्यासह अर्ज दाखल करण्यासाठी हलगीच्या तालात व गाड्यांच्या ताफ्यासह कार्यकर्त्यांच्या सोबत हातकणंगले नगरपंचायत हातकणंगले येथे निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम, उपजिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे सुपूर्द केला. हातकणंगले गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी उभा आहे, तरी गावातील मतदार बंधूंनी मला भरघोस मतांनी विजयी करावे, असे उद्गार संजय चौगुले यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केले. संजय चौगुले यांच्याबद्दल बोलताना दिगंबर सकट म्हणाले, नवीन चेहऱ्याला संधी दिलात तर प्रस्थापितांना शय मिळेल. चौगुले यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करून नगराध्यक्ष पदाची संधी द्यावी. विलास कांबळे सर यांनी बोलताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे व त्यांनी दिलेल्या अधिकारामुळे आम्ही सत्तेत येऊ शकतोय, तरी संजय चौगुले यांना भरघोस मतांनी विजयी करावे. यावेळी उमेदवार संजय चौगुले यांनी स्वतःची ओळख करून दिली. मला जनतेची सेवा करण्यासाठी आपण निवडून द्याल अशी आशा व्यक्त केली. यावेळी रमेश चौगुले, राजेंद्र तिवडे, आकाश चौगुले, सुनील गायकवाड, कुंदन गायकवाड, रवी चौगुले, रखन आवळे, आशिष संदे, सनी लोंढे, संस्कार चौगुले, धीरज लाटकर, संतोष देसाई, प्रेम मंडळे, सार्थक देसाई, अनिल मंडळे असंख्य असे कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.